काय ए बघा रे, आता की नाही प्रश्न एक जणाने विचारला की कमाल ते किमान अशा क्रमाने संख्येचा गट सांगायचा आहे. त्यांना ही आलेली अडचण आहे, त्यांच्या फोनवरची ही अडचण आता आपण दूर करणार आहोत. बघा कशी करायची. कमाल म्हणजे मोठी, कमाल म्हणजे मोठी आणि किमान म्हणजे छोटी.
छोटी.
मग मोठ्याकडून छोट्याकडे असणारी म्हणजेच मोठी पायरी ते छोटी पायरी म्हणजेच उतरता क्रमाची संख्या सांगायची आहे.
छोट्याकडे.
कशी सांगायची? उतरत्या क्रमाची. मग बघा, सगळ्यात मोठी अगोदर पाहायची आपल्याला. इथे 81,000 आहे, इथे 16,000 आहे, इथे 82,000 आहे. मागं पुढं व्हायले, गोंधळ झाला, सोडून द्यायला. चला, 16,000 आहे, 63,000 आहे, नाही छोटा आणि इकडे मोठा नको आहे आपल्याला, अगोदर मोठी पाहिजे. 81,000 आहे, 82,000 आहे आणि 63,000 आहे. गोंधळ झाला, नको आहे आपल्याला. 82,000 सगळ्यात मोठी, त्याच्यानंतर 81,000 थोडी खालची पायरी, 63,000 त्याच्या खालची पायरी, 13,000 त्याच्या खालची पायरी.
खालची पायरी.
आता पहा पुन्हा हे हजाराचं पाहिलं की लगेच तुमच्या लक्षात येणार आणि कुठंच काय पाहायचं नाही. Option number D.
D.
चला, बरं वाटलं का तुम्हाला? जमलं का सगळं? छान.